हिंदुस्थानाला नमन त्या अहिल्यादेवीला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करून, दीप प्रज्वलन करून, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. या ओळींसह, या प्रार्थनेसह दीपप्रज्वलन करून आणि प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. मान्यवरांना आम्ही व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. आपल्या भागामध्ये आपल्या विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासामध्ये वाढ व्हावी, व्यासपीठ व्हावं, त्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाचं कौतुक व्हावं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि कार्यक्रमाचा उद्देश, कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते सन्माननीय इंजिनियर सोमनाथजी दावडे सर यांना. विनंती करते आपण प्रास्ताविक सादर करावं.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आपण आज दहावी आणि बारावी या इयत्तेतील गुणवंत विद्यार्थी यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. तसेच माननीय डॉक्टर वसंत हंकारे सर यांचे मुलांना आणि पालकांना मार्गदर्शनपर त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आज आपण या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिलेला आहात. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक माननीय राजनजी मालक साहेब यांचे आत्ताच आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या कामती पोलीस स्टेशनचे प्रभारी साहेब माननीय ज्ञानेश्वर उदार साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी युवा मंचच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय. तसेच जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन माननीय दीपक दादा माळी साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. आणि तसेच मार्केट कमिटीचे आपले गावडे साहेब सभापती त्यांचं इथं आगमन झालेलं आहे. आणि मंचावरती उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय प्रकाशजी चौरे साहेब, तसेच पंचक्रोशीतून उपस्थित असलेले आपले सर्व सरपंच, उपसरपंच, सोसायट्यांचे चेअरमन, सर्व शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी सर्वांचेच मी आमच्या इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंचच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण महापुरुषांच्या जयंत्या करतो, सर्वत्र होतात. हा जयंतीचा उत्सव फार मोठा साजरा केला जातो सगळीकडे. आज माता अहिल्यादेवी यांची एकतीस मे रोजी आपण जयंती सर्वत्र महाराष्ट्रभर देशभर साजरी केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण आपल्या युवा मंचतर्फे नेहमीच आपण महापुरुषांच्या जयंत्या करतो. त्यावेळेस आपण थोडीशी वेगळी आणि विचारांची जयंती करू या आशयाने आम्ही आज हा इयत्ता दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. नेहमी आम्ही काम करत असताना सामाजिक भान ठेवतो आणि आमचं युवा मंच हे नेहमी महापुरुषांची जयंती करत असताना प्रत्येक वेळेस एक सामाजिक उपक्रम करतो आम्ही. आपण गेल्या काही दिवसामध्ये शिक्षण क्षेत्रासाठी काम करण्याचं ठरवलेलं आहे. आपण इयत्ता पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत जे काही गरजूवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपण शालेय साहित्य पुरवण्याचं काम करतोय. त्यासाठी आपण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक स्कूल बँक चालवतोय, जिथे गरजूवंत मुलांना शालेय साहित्य वाटलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आपण पुढचं असा विषय हे केलाय की बाबा ज्यांना कुणाला पुस्तक रूपी, वही रूपी, पेन रूपी किंवा अजून शालेय साहित्य कुणाला देणगी द्यायची असेल तर आमच्या युवा मंचला आम्ही ती देणगी स्वीकारतोय. आम्ही कुठल्याही रोख स्वरूपामध्ये कुठली रक्कम स्वीकारणार नाही. तुम्हाला जर आमच्या संस्थेला काही योगदान द्यायचं असेल की बाबा एखाद्या गरजूवंत विद्यार्थ्यांपर्यंत शालेय साहित्य पोचलं पाहिजे तर आमच्या संस्थेसाठी नक्कीच तुम्ही देऊ शकता. आम्ही ते गरजूवंत गरजूवंतापर्यंत पोहोचवूया. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचेच आधारवड माननीय राजन मालक यांनी अतिशय वेळात वेळ काढून मुंबईचा दौरा होता, मालकांनी मुंबईचा दौरा कॅन्सल करून आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतोस होय तू, तर त्या कार्यक्रमाला मी आवर्जून उपस्थित राहील. त्याबद्दल मी सभागृहाला आणि सर्वांनाच विनंती करतो की मालकांचं पुनश्च एकदा स्वागत आपण टाळ्या वाजवून करायला. तसेच आपल्या कामती पोलीस स्टेशनचे प्रभारी माननीय ए पी I Dnyaneshwar Udar साहेब यांचंही आपण टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करायला पाहिजे. आणि मंचावरती उपस्थित सर्वच त्या सर्वांनी आपल्या दैनंदिन व्यस्त जीवनातून वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावलेली आहे. त्या सर्वांसाठी पुन्हा एकदा आपण सर्वांनी सहर्ष स्वागत करायला हवं. प्रथमतः आपण सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करतोय. विद्यार्थ्यांची यादी ठरलेली आहे. काही मुलांची यादी आम्हाला अचानक एक दोन दिवस आधी आल्यामुळं आम्ही त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो नाही किंवा त्यांच्या नावाची ट्रॉफी तयार करू शकलो नाही. तर अशा विद्यार्थ्यांची प्रथमतः नावं घेणार आहे आम्ही. त्यांना प्रतिकात्मक आम्ही एक ट्रॉफी देणार आहे. ती दुसऱ्या विद्यार्थ्यांची असेल, परंतु तुमच्या सगळ्या ट्रॉफ्या बनवायला गेलेल्या आहेत. थोड्याशा दोन दिवसात माझ्या ऑफिसला उपलब्ध होतील, त्या तुमच्या शाळेमार्फत किंवा माझ्या ऑफिसमार्फत तुम्हाला पोहोच होतील.
ती एक मी म्हणजे वेळ पुरू आम्हाला वेळ मिळू शकला नाही, कारण दोन दिवसामध्ये अचानक नावं आल्यामुळं. बाकी बाकी सर्व विद्यार्थ्यांची नावं आणि त्यांच्या ट्रॉफीची प्रिंटिंग झालेली आहे. आता आम्ही प्रथमतः विद्यार्थ्यांचे सत्कार घेतोय आणि त्याच्यानंतर आपल्या भागामधील ज्या संस्था आहेत, एक सात शाळा आणि तीन कॉलेजेस अशी संस्था आहेत. मालक आमचा हा पट्टा कामती भागामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये बरंचसं आता पुढचं काम केलेलं आहे इथल्या संस्थांनी. आमच्या इकडले विद्यार्थी ऐंशी, पंच्याऐंशी आणि नव्वद टक्क्याच्या वरतीच मार्क घेतात आहे. आणि हा आमचा कामती पट्टा एक शिक्षणाचं जसं पुणे माहेरघर आहे तसं मोहोळ तालुक्यातलं एक माहेरघर म्हणून कामती आता कामती गट हा पुन्हा प्रसिद्ध होईल अशा विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे. आम्ही ठरवलं होतं की बाबा ऐंशीच्या वरचे विद्यार्थी घ्यायचे आणि सत्कार करायचा, जेणेकरून एक पाच पन्नास विद्यार्थी असतील. आमच्याकडे दीडशे विद्यार्थ्यांची लिस्ट आली सर, आणि ते सगळे पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव टक्के असे मार्क घेतलेले सगळे आपल्या भागामध्ये विद्यार्थी आहेत. आणि आपल्या ह्या भागातल्या ज्या संस्था आहेत त्या अतिशय उत्तम काम करत आहेत शिक्षण देण्याचं. जसं की अवताडे सरांनी आता वाघोलीला गुरुकुल काढले, त्याच्यामध्ये साडेपाचशे विद्यार्थी निवासी राहतात वाघोलीमध्ये आणि कामतीमध्ये तीनशे विद्यार्थी निवासी आहेत. जसं की आमची गोडबोले शाळा आहे, गोडबोले शाळा तर नेहमीच अग्रेसर असते तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये. त्याच्यानंतर आमची मी ज्या शाळेत शिकलो, मी ज्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, श्री परमेश्वर आश्रम शाळा आणि गोडबोलेचाही विद्यार्थी आहे मी, तर ह्या दोन्ही शाळांचा मी विद्यार्थी आहे. ह्या भागामध्ये जडलो घडलो आणि ह्या भागामध्येच आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी बाबा आपण काहीतरी आता असलेल्या विद्यार्थ्यांना काहीतरी घडवू शकतो का, काही हातभार लावू शकतो का ह्या संस्थांसोबत, तर ह्या आशयाने आज आम्ही संस्थांचाही मान सन्मान ठेवलेला आहे. प्रथमतः विद्यार्थ्यांचा होईल सन्मान, त्याच्यानंतर संस्थांचा होईल आणि त्याच्यानंतर आपण अध्यक्षीय भाषण झाल्यानंतर माननीय वसंत हंकारे साहेबांचं आता थोड्याच वेळात आगमन होईल, त्याच्यानंतर त्यांचं व्याख्यान चालू होईल. आयोजकां निवेदिता मॅडमना मी विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रम कंटिन्यू करावा.
मनपूर्वक धन्यवाद. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई या केवळ एक आदर्श पत्नी नव्हत्या, तर एक दूरदर्शी प्रशासक, धार्मिकता आणि समाजसेवेच्या त्या प्रतीक होता होत्या. आणि त्यांचाच हा सामाजिक सेवेचा संदेश खरं तर घेऊन आपण इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच यांच्या वतीनं विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. त्यांचं विशेष कौतुक आणि त्यातील आजचा हा विशेष कार्यक्रम आणि अशा या विशेष कार्यक्रमामध्ये विशेष अतिथीगण आज आवर्जून उपस्थित आहेत. त्या सर्वच मान्यवरांचा यथोचित सन्मान आपण व्यासपीठावर संपन्न करणार आहोत. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले मान्यवर, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार सन्माननीय राजनदादा पाटील मालक यांचा सन्मान सर्वप्रथम आपण युवा मंचच्या वतीनं करणार आहोत. मी विनंती करते इंजिनियर सोमनाथजी दावणे सर आपल्याला, कृपया आपण राजन मालकांचा सन्मान व्यासपीठावर करावा.
साहेब इथे आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. यासोबतच जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन सन्माननीय दीपकजी माळी साहेब यांना विनंती करतो आहोत, व्यासपीठावर आपण येऊन स्थानापन्न व्हावं. त्यासोबतच आदरणीय श्री धनाजी गावडे साहेब यांना देखील विनंती, आपणही व्यासपीठावर यावं. सन्माननीय श्रीनिवासजी तीर्थे सर यांना देखील विनंती, व्यासपीठावर यावं. यांच्या समवेत सन्माननीय दीपकदादा माळी, सन्माननीय अशोक अवताडे गुरुजी, आदरणीय प्रमोदजी अवताडे, शशिकांतजी पाटील, नवनाथजी अवताडे, किरणजी माळी, संजयजी तीर्थे, ज्ञानाजी राठोड, नितीनजी उघडे, सिद्धूजी रोंडे, शुक्राचार्यजी हावळे, धनाजी गावडे, अविनाश मोटे, त्यासोबतच पांडुरंगजी रासेराव, रजत.